नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. मुंबईसह राज्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमुळे समाजमन ढवळून निघालेलं आहे. वारंवार घडणाऱ्या या अशा घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस दलाकडून खास उपाययोजना करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी गृह खात्याला दिलेले आहेत. तसंच महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना वचक बसावा यासाठी पोलीस दलाकडून आगामी काळात प्रयत्न केले जाणार आहेत. मात्र महिलांवरील अत्याचाराच्या घटना घडण्यामागची कारणं काय? सार्वजनिक ठिकाणी वावरताना महिलांसाठी खरंच सुरक्षित वातावरण आहे का? विशेषतः रात्रीच्या वेळी रस्त्यावर पोलिसांची गस्त असते का? निर्मनुष्य रस्त्यावरून जाताना महिलांना कोणत्या परिस्थितीचा, कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो? देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईसह इतर प्रमुख शहरांमध्ये रात्रीच्या वेळी महिलांसाठी खरंच सुरक्षित वातावरण आहे का? या सगळ्या प्रश्नांचा वेध घेण्याचा प्रयत्न न्यूज एटीन लोकमतनं केलाय. आज आम्ही तुम्हाला महिला किती सुरक्षित या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षेचं एक जळजळीत वास्तव दाखवणार आहोत. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी मध्यरात्री मुंबईतल्या प्रमुख ठिकाणांचा आढावा घेतला. पाहुयात हा आढावा नेमका काय सांगतोय ते. यामध्ये मुंबई हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कधीही न झोपणारं शहर आहे. असंख्य दिव्यांच्या प्रकाशात मुंबापुरी उजळून निघत असते. मात्र रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या एकट्या दुकट्या महिलांसाठी हे शहर किती सुरक्षित आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी गाठलंय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
महिला सुरक्षेचा प्रश्न हा कोणत्याही शहराचा महत्त्वाचा प्रश्न असला पाहिजे, पण होतं काय, या प्रश्नाकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातं. पण एखादी अशी घटना घडली की ज्याच्याने महिला सुरक्षेवरच्या प्रश्नांवर अधिक गडदता निर्माण होते, त्यानंतर मात्र सरकार आणि तिथलं प्रशासन जागं होतं. मुंबईतही तसं झालंय. साकीनाका बलात्कार प्रकरणानंतर मुंबई शहराचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी महिला सुरक्षेच्या दृष्टीनं आता काही पावलं उचलली आहेत, काही गोष्टींची अंमलबजावणी केली जाणार आहे आणि आजपासूनच म्हणजे सोमवारी रात्री दहा वाजल्यापासूनच वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांची गस्त असेल, मग ते पब्लिक वॉशरूम्स असू दे किंवा मग एकाकी असणारे रस्ते, या सगळ्या ठिकाणी नेमकी mumbai police तैनात आहेत का की नाही याचा आपण धांडोळा घेतोय. आता सी सी स्टेशनवर बघितलं तर रात्रीचे वाजलेत दहा वाजून साधारणतः चाळीस मिनिटं व्हायला आली आहेत, म्हणजे दहा ते सात या वेळेमध्ये ही सगळी अंमलबजावणी होणार आहे. आणि म्हणूनच आपण याच वेळात मुंबईचे महत्त्वाचे रस्ते, महत्त्वाची ठिकाणं, या ठिकाणची परिस्थिती बघूया, नेमकं mumbai police तैनात आहेत की नाही. चला तर मग.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात दिवस रात्र प्रवाशांची वर्दळ असते आणि पोलिसांचा सतत राबताही असतो. त्यामुळे हा परिसर नेहमीच सुरक्षित परिसर म्हणून ओळखला गेलेला आहे. आमच्या पडताळणीत सुद्धा तेच बघायला मिळालं. मात्र रेल्वे स्टेशन लगतच्या गल्लीमध्ये वेगळी परिस्थिती दिसली. या परिसरात छोटे छोटे स्टॉल्स आहेत, मात्र रस्त्यावर अंधाराचं साम्राज्य होतं.
सेंट जॉर्ज हॉस्पिटलमधून आणि सी एस टीच्या बाजूलाच हा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरनं मी आले. सातत्यानं इथे छोटी मोठी दुकानं आहेत, पण इथे गर्दुलांचं प्रमाण पण तितकंच आहे. इथे गस्त वाढवण्याची खरंच गरज आहे, कारण स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे आणि त्यामुळे लोकांची ये जा पण बरीच असते. लांब पल्ल्यांच्या गाड्यांनी जाणाऱ्या आणि लांब परत येणाऱ्यांची संख्या पण खूप जास्त असते, त्यामुळे इथे गस्त वाढवणं गरजेचं आहे. हा पट्टा बऱ्यापैकी भीतीदायक आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
मरीन ड्राईव्ह परिसराच्या दिवसाप्रमाणेच रात्रीच्या वेळेला सुद्धा लोकांची गर्दी असते, वर्दळ असते. आमच्या प्रतिनिधी रात्री मरीन ड्राईव्हवर गेल्या असता त्यांना तिथं नेमकं काय अनुभवायला मिळालं पाहूया.
का हो, काय म्हणता?
दहा नंतर अलाउड नाही.
दहा नंतर
दहाला नाही इथे अलाउड. दहा नंतर कोणी जाते.
का? पण
ते आम्हाला सांगितलं तसंच करणार ना.
कधीपासून तुम्ही गस्त घालता?
आ आजच नाही, खूप दिवस झाले.
आजच? आजपासून? अच्छा, असं बसून पण नाही देत का थोडा वेळ गाडी वगैरे पार्क करून?
हा. नाही. नाही मॅडम, नाही. दहाला बंदच होतं.
हो, जनरली पुढे पण नाही बसू देत, पुढे गेली तर?
नाही, इथे कुठेच नाही, सगळीकडे बंदोबस्त लागलेला आहे.
अच्छा, ते करोनामुळे की कशामुळे?
कोरोनामुळेच केलेलं आहे बंद.
अच्छा, पण आणखी असा दुसरा कुठे बंदोबस्त आहे
आहे ना, सगळीकडे असं पूर्ण बंदोबस्त.
पूर्ण मरीन ड्राईव्हला? तुमची नाईट शिफ्ट इकडेच असते, पण मग साधारणतः किती वेळाने लोक येणं बंद होतं इथे?
दहा नंतर बंदच राहतं मॅडम.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला तर असं मला शिटी मारून तुम्ही पळवताय, तसं असं किती वाजेपर्यंत पळवावं लागतं लोकांना?
हा. दोन वाजेपर्यंत, दोनला.
दोन वाजेपर्यंत लोक येतात?
हा. हो हो.
अच्छा, पण दोन वाजेवर तुम्ही असं किती किती अंतराने आहात पोलीस इकडे?
लास्टला एक सर आहेत, मी इथे एअर इंडियाला एक मॅडम आहेत, असं आहे ना.
हम्म. आणि अख्खी रात्र इथे काढता? पाऊस असेल तर?
हां हां. पाऊस असेल तर इथेच पावसामध्येच रेनकोट घालून.
हो, तर कोणतं पोलीस स्टेशन?
तात्देवला येलेला पोलीस स्टेशन नाही भेटलेला.
ओके, अच्छा, एलेला आहात. काय नाव तुमचं?
पूजा सकट.
तर पूजा सकट यांच्याशी मी बोलले की बसल्या बसल्या साधारणतः मिनिटाभरामध्ये त्या स्वतः इथे आल्या आणि मला इथून उठायला सांगितलं आणि हाच बंदोबस्त खरं तर अपेक्षित आहे. मरीन ड्राईव्हचा हा या पट्ट्यावर म्हणजे या पूजा सकट इथे स्वतः आहेत, पुढे आणखी एअर इंडियाला एक कॉन्स्टेबल आहेत आणि पुढे तिकडे आहेत, तर अशा टप्प्याटप्प्यावर हे नेमले गेलेत. पण हे मरीन ड्राईव्हवर मरीन ड्राईव्हवर तुम्ही कधीही या, म्हणजे वर्षाच्या कुठल्याही दिवशी या, इथे पोलिसांचा असाच बंदोबस्त असतो. या आधी बारा पर्यंत परवानगी होती, पण आता मात्र कोरोनाच्या काळात दहा पर्यंतच परवानगी आहे, त्यामुळे हे इथेच फक्त बघायला मिळतं. मुंबईतल्या आणखी परिस्थितीसाठी म्हणजे नेमकं काय चित्र आहे हे बघण्यासाठी चला जाऊया.
दक्षिण मुंबईमध्ये माणसांच्या वर्दळीसोबतच पोलिसांचा बंदोबस्तही बऱ्यापैकी बघायला मिळाला. तसंच इथल्या रस्त्यांवर दिव्यांची सोय असल्यामुळं रात्रीच्या वेळेला प्रवास करताना फारसं भीतीदायक वातावरणही नव्हतं. दक्षिण मुंबईतल्या सुरक्षेचा आढावा घेतल्यानंतर आम्ही मुंबईच्या पूर्व उपनगरांमधलं वास्तव जाणून घेण्यासाठी रवाना झालो. दक्षिण मुंबईतील कुर्ला रेल्वे स्टेशन परिसरात गेलो असता तिथं वर्दळ बघायला मिळाली.
कुर्ला स्टेशनचा हा परिसर आहे आणि एकदम स्टेशनच्या बरोबर समोर मी चालते आता खरी, पण हा तुम्हाला लक्षात येईल की चालत असताना एकदम बाजूलाच आणि स्टेशनच्या बरोबर बाहेर काही मद्यपान करत असलेली मुलं माझ्या डाव्या हाताला आहेत आणि प्रतीक्षा सोसायटी आहे ही बरोबर. तर इथे जर बघितलं बरोबर स्टेशनचा परिसर आहे, समोर रिक्षा उभ्या आहेत आणि इकडे डाव्या हाताला माझ्या हो सो इथे येईपर्यंत मुळातच जर बघितलं इथे लगबग आहे, पण या रस्त्यांवर काय, आता आणखी एका पुढच्या रस्त्यावर जाऊया कुर्ल्याच्या.
कुर्ल्यातून आमच्या प्रतिनिधी पुढच्या दिशेनं निघाल्या. राजावाडी रुग्णालयालगतचा रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. अशा रस्त्यावरून महिलांनी प्रवास करणं सुरक्षित आहे का? तुम्हीच बघा.
हा चौक महत्वाचा आहे. हा चौक यासाठी महत्वाचा आहे कारण हा जो रस्ता जातो तो थेट राजावाडी हॉस्पिटल आणि माझ्या बरोबर नाकासमोरचा रस्ता हा विद्याविहार स्टेशनला जातो. या स्टेशनवरनं अनेकदा नर्सेस किंवा काम करणारा जो काही स्टाफ आहे तो इथूनच स्टेशनला जात असतो. मग ती सकाळची असेल किंवा रात्रीची वेळ असेल तेव्हा हॉस्पिटलमध्ये जात असतात. नर्सेसची गेल्या अनेक वर्षातली ही मागणी आहे की इथे एखादा कॉन्स्टेबल तैनात करण्यात यावा. म्हणजे आता mumbai police म्हणतात किंवा आता कमिशनर ऑफ पोलीस मुंबईचे असं म्हणतात की अशा ठिकाणी लोकांना किंवा कॉन्स्टेबलना डिप्लॉय केलं पाहिजे, पण ही मागणी तर इथल्या नर्सेसची गेल्या अनेक वर्षांपासून आहे. त्यांना भीती वाटणं साहजिकच आहे. हा पूर्ण आपण जर भाग बघितला तर आपल्या लक्षात येईल की अत्यंत काळोखा असा भाग आहे आणि आता इथे वर्दळही कमी आहे, म्हणजे रात्री आणि किंवा अर्ली मॉर्निंगला सकाळी साधारणतः अशी परिस्थिती असते. एकट्या एकट्या दुकट्या माणसाला जायला पण भीती वाटेल अशी ही स्थिती आहे. म्हणजे आता आपण एका व्यक्तीशी बोललो, त्याचं म्हणणं होतं की त्याला खूप भीती वाटली आणि तो स्वतः एका म्हणजे स्विगी झोमॅटो सारखा एक फूड ॲग्रिगेटरचा तो एक काम करणारा व्यक्ती आहे आणि त्याला भीती वाटते. विचार करा की जो बाईकवर आहे, जो पटकन इथून बाहेर पडू शकतो, नर्सेची काय स्थिती असेल. आणि रियालिटी चेक मधला हा महत्वाचा भाग आहे की मागणी असूनही किंवा मुंबई पोलिसांनी म्हटलं असलं की अशा अशा ठिकाणी मुंबई पोलिसांची गस्त असेल तर आता बघूया किती वेळा इथे एखादी तरी गस्त होते का. एक साधारणतः दहा पंधरा मिनिटं तर नक्कीच इथे थांबलं पाहिजे. आता आपण जर किती वाजले जर बघूया, आता बारा तेहतीस झालेत, त्यामुळे बारा तेहतीस नंतर आता पंधरा मिनिटं थांबून बघूया की एखादा तरी पेट्रोलिंगसाठी कोणी येतंय का, एखादा तरी कॉन्स्टेबल इथे येऊन राऊंड घेतोय का.
या रस्त्यावरून जाणाऱ्या काही लोकांशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली असता त्यांनी नेमकं काय सांगितलं ते देखील ऐका.
तर हा रस्ता आहे राजावाडी हॉस्पिटल पासून इकडे विद्याविहार स्टेशनकडे जाणारा. इथे बराच वेळाचे थांबले मी, खूप गाड्यांचा आवाज येतोय, तुम्हाला लक्षात आलंच असेल की इकडे हा रेल्वे स्टेशन आहे, पण मुळातच इथे अजिबात गर्दी नाही. म्हणजे हॉस्पिटलचा स्टाफ जाऊ द्या, पण रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक. एक मिनिट, आप यहाँ से आए विद्याविहार स्टेशन से? हा रस्ता जो आहे इथे सतत अशीच हे असते का, शांती असते?
शांती म्हणजे काय, आता हे काम चालू आहे ना, काम चालू आहे म्हणजे आता रिक्षावाले जास्त येत नाही रात्रीचा.
हम्म हम्म अच्छा
आता माणसं पण कमी आहेत ना आता हे लॉकडाऊनच्या नंतर.
हम्म पण समजा एखाद्या वेळेला म्हणजे हॉस्पिटलच्या नातेवाईकाला रुग्णाला जायचं असेल तर मग हाच रस्ता आहे, दुसरा रस्ता नाहीये विद्याविहारला जायला.
हा, हे विद्यालय स्टेशन आहे, हे स्टेशन हे स्टेशन आहेच रस्ता.
हा बरोबर, मग विद्याविहार स्टेशनला जायला हाच रस्ता आहे. पण हा सेफ आहे का?
सेफ म्हणजे
तुमच्या घरातलं कोणी एकटं जायचं ठरवलं जाऊ शकेल?
घरातल्या लेडीज वगैरे जाऊ शकत नाही, नाही एकटे जाऊ शकत नाही, तर कोणतरी माणूस पाहिजे.
नाही. अच्छा, त्याच्याशिवाय नाही तर प्रवास नाही करता येणार.
नाही प्रवास म्हणजे रात्रीचा नाही हो, तुम्ही आता बारा वाजल्या तर तरी पण भीती वाटते ना, सुमसाम आहे ना एरिया, त्याच्यामुळे.
हम्म बरोबर आहे अगदी. धन्यवाद.
Okay, thank you.
तर हे एक प्रवासी आहेत जे आता स्टेशनवरून आले आहेत आणि त्यानंतर काही महिला येताना आपल्याला बघायला मिळते. पण एकूणच जे दृश्य बघितलं आपल्याला तर लक्षात येईल की पूर्ण असा शांत असा पट्टा आहे. आणि जसं मी पुन्हा एकदा म्हणते की बराच वेळ वाट बघितली, बरं असा कुठला हा अंतर्गत रस्ता नाहीये, हा रस्ता आहे तो थेट राजावाडी हॉस्पिटल ते विद्याविहार स्टेशन यांना जोडणारा मुख्य रस्ता. हा कोणता अंतर्गत रस्ता नाहीये, अगदी छोटी गल्ली, अगदा छोटा बोळ असं नाहीये, तर हा रस्ता मोठा रस्ता आहे. आणि रात्री रेल्वे स्टेशन वरून येणारे काही लोकही आपल्याला बघायला मिळतात. इक्का दुक्का असं रिक्षा चालते. इथल्या ज्या काही लोक आहेत ना ते प्रवास करून आले, तर आपण त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊया की त्या एकट्या असतील तर प्रवास करतील का. सो आ, ये बताइए, आप विद्याविहार स्टेशन पे उतरे अभी?
हाँ.
अच्छा, अकेली कभी जाना होगा इस रास्ते से, आप जा पाती हो?
नहीं जा पाती हूँ मैं इतना बाहर निकलती नहीं हूँ इससे।
नहीं, क्यों? अच्छा, लेकिन लेकिन इसके अलावा चलो आप अगर जाना चाहोगे तो इस रास्ते से जाओगे आप अकेले?
हाँ, ये चल जाएंगे.
दिन में, रात में?
रात में नहीं, दिन में.
रात में क्यों नहीं, बताइए जरा.
रात में मतलब इधर बहुत सूना रहता है, कोई आता जाता नहीं है इतना.
अच्छा, एकदम सुनसान जगह होती है ये.
हाँ हाँ.
और कभी कभी कभार कुछ ऐसी घटनाएं भी जहाँ पर छेड़खानी वगैरह इस तरह के मामले बहुत सारी होती है, तो फिर पुलिस को फोन करते तो पुलिस आ जाते?
हाँ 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 होती है. हाँ.
नहीं, राइट टाइम पर नहीं आते हैं.
नहीं आते हैं कभी कभी.
नहीं आते.
नहीं, फ़ोन करने का इन्फॉर्म करते हैं तो थोड़ा लेट हो जाता है, तब तक घटना हो जाता है उधर.
तो यहाँ पर सबसे बड़ी प्रॉब्लम क्या है यहाँ पर? मतलब गर्दुल्ले बैठे हैं, कौन कौन ज्यादा तकलीफ दे साबित होते हैं यहाँ पर?
यहाँ पे विद्या विहार में सबसे ज़्यादा लुक्खे लोग के प्रॉब्लम है.
अच्छा,
लुक्खे यहाँ पे ज़्यादा रहते हैं, रात रात को टपोरी रहते हैं. यहाँ लड़कियाँ जाने वाली रात को नहीं दिखेगी,
तो आपकी बहन और आपकी मम्मी को अगर अकेले जाना है तो आप उनको जाने नहीं देंगे?
नहीं जाने देंगे बिल्कुल नहीं.
सो ही आहे इथली रियालिटी आणि आपण रात्रीची रियालिटी चेक करतोय, कारण हे एक कुटुंब आहे ते एकत्र जात आहे म्हणून त्यांना जाता येत आहे. पण जेव्हा आपण प्रश्न असतो की एकट्या दुकट्या बाईला जाता येईल का, तर अनेकांचं म्हणणं आहे, ज्यांच्याशी पण आपण बोललो, कुणीही आपल्या घरातल्या स्त्रीला एकटीला पाठवायला तयार होणार नाही. हे आहे इथलं सत्य. आणि आता बघू आपण किती वाजलेत. सो आता आपण सेहेचाळीस म्हणजे बारा सेहेचाळीस झालेत. कुठेच आपल्याला इतक्या वेळात तरी पोलिसांची एखादी तरी व्हॅन किंवा काय आजूबाजूला पण, इथे जाऊ द्या, या रस्त्यावर जाऊ द्या, मी तर म्हणते आजूबाजूला पण दिसली नाही इतक्या वेळात. चला तर मग आणखी काय पुढे वाढवून ठेवले तेही बघूया.
आपण कुर्ला आणि विद्याविहार परिसरातली स्थिती नेमकी काय बघितली त्याचा आढावा घेतला. मात्र ब्रेक नंतर आपण कांजूरमार्ग परिसरातली नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा घ्यायचा आहे. ब्रेक घेऊया आपण, लगेच परत येऊया. बघत रहा news eighteen Lokmat.
कहानी संघर्ष की, कहानी उत्कर्ष की, कहानी एक ऐसी शख्सियत की जो गरीबी और गुमनामी के अंधेरों से निकलकर बना विश्व के सबसे बड़े लोकतंत्र का नायक. कौन है ये व्यक्ति?
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी।
Modi the untold story, सोलह सितंबर रात आठ बजे.